लक्ष नसल्यामुळं, दुर्लक्ष असल्यामुळं अज्ञानपणा जास्त आहे. अहो, पूजा चालू असताना किती चपला चोरी जातात. हा, कुठं कुठं चप्पल नेणार कोण असतात? काय म्हणतात, गेलो तिकीट लागली ना 200 रुपये तर 300 रुपये चप्पल चोरून आणली, तरी 100 रुपयाचा फायदा. अरे 100 रुपयाचा फायदा नाही, तू गेला नसता तर तुझ्याकडून पाप झाला नसता. तू पूजेला गेला आणि पापही करून आला घरी, तुझ्या डोक्यावर ओझा आहे आणखी. नीती नाही का? नीती चांगली असावी. नीती आता त्याच्यानंतर आता आला आपल्यावर, आणखी ही चालू आपल्यावरच आहे. भक्त कसा असावा हे जास्त ऐका असं वाटणार नाही. रात्रीचा टाइम आता, आता झोप कशी असते नाही का? झोप तुम्हाला येऊन नाही राहिली. पहा, मार्दवर म्हणजे मद्यपान. भक्त कसा असावा? मद्यपान, दारू, चोरी, निंदा, मांस, जुगार, परधन, परस्त्री नाही. भक्त कसा असावा? ज्याचं त्याला वर्ज्य असावं, तो भक्त बनू शकतो, इतर बनू शकत नाही. नजीको का दाम जाकर मुंह में मट्टी आती. नशा कशाला पाहिजे? भक्तीची नशा चढल्यानंतर दुसरी नशा कशाला पाहिजे? काही गरज म्हणजे तरी तुम्ही इंद्रियाच्या अधीन झाले नाही मॅडम. असं झालं तुमचं म्हणणं, भक्त कसा असावा नाही का? म्हणून या विषयाला मी वाढवणार नाही, फक्त थोडक्यात बसतो आपण याच्यात. आपलं आपणच आत्मपरीक्षण करावं. जर आपण बसलो असेल ना तर आपण दत्तप्रभूचे भक्त. याचं वर्ज्य असायला पाहिजे. वाचेला वर्ज्य करा, कानाला वर्ज्य करा. व्यसन तर बाया आणखीन आहेच, खाणं पिणं इकडचं, पण याचं पथ्य सुद्धा पाळलं पाहिजे. शब्द सांभाळून वापर केला पाहिजे याचा. काय करावं, वेळ वाढलं, आणखीन थोडक्यात घेतो समोरचा टप्पा. तप गहन. तप म्हणजे याच्यानंतर टप्पा तप. तप कशाला म्हणावं? तप म्हणजे अन्न खायचं नाही, फळ खायचं, म्हणजे तपाला बसला.
दूध पियायचं, काजू गोडंबी बदाम अमुक ढमुक खायचं, अन्न खायचं नाही, थकून राहिला. आपल्याला शरीराला जसं पाहिजे सात्विक आहार तसं घ्यावं, तुम्हाला जसं चालते असं घ्या, बाकी विषय संपला. परंतु खरं तप जे आहे, सद्गुरू सांगते ते उच्चार. मग guru भगिनीने घेतले विषय, ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदा, मंत्र मूलम guru वाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. त्या जीवाचं खरं तप आहे. मग तो मठामध्ये जरी असला तरीही, जंगलात असला तरी, अरण्यात म्हणा की गावात असला तरी, हे खरं तप आहे. फक्त असं खायचं नाही तसं खायचं, आपलं आपण ठरवतो. तुम्हाला पाहिजे असं घ्या, पण सात्विक आहार घ्या, शरीर चालण्याकरता पाहिजे घ्या, परंतु खरं तप ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपद, मंत्र मूलम guru वाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. मी माझ्या guru माऊलीचं वाक्याचं उल्लंघन करणारच नाही. आणि अंतकाळपर्यंत अशाप्रमाणे जो जीव टिकला त्याच जीवाचं खरं तप. डॉक्टर साहेब, गुरुने जे आपल्याला वाणी दिली, वाणी गुरुच्या मुखामधून जी वाणी ऐकली आपण, आपण जे वचन दिलं गुरुदत्त प्रभूला, तन मन धन गुरुला अर्पण. म्हणजे या तनाला दुसऱ्याच्या अधीन करू नका. तन म्हणजे गवत, न दोन आहे नाही का? कोणतं न वापरला काय माहिती. महाराज तुम्हाला तन म्हणजे गवतच अर्पण केला मी, वावरात येत जा गवत घेऊन जात जा, असं नाही. तन म्हणजे गवत आणि तन म्हणजे आणखी देह. या देहावर तुमचा पूर्ण अधिकार आहे. या देहाला मी आड मार्गाने वाईट ठिकाणी या देहाला काम लावणार नाही. देह तुम्हाला जेव्हा अर्पण केला आहे, तुमचंच माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. तर या देहाच्या क्षणिक सुखासाठी मी काय काय विचित्रपणा करतो, जमल का? तर मन कुठं कुठं मन असे चंचल, जाताना लागे वेळ, पूर्ण मना कळता निश्चळ नाही, ऐसा नाही उरला कोणी. सांगितलं, या मनाला जर स्थिर करायचं असेल तर एकच तो आहे. माकोडा गोडीशी गुंतला शिर धडा ते वेगावला परिणा सोडे गोळीला. तोच स्थिर होतो, इतर स्थिर होऊ शकत नाही. वाक्य असं जे तप जे आहे अशा प्रमाणे जो वागत असेल, मी माझ्या guru महाराजांचं ध्यान करेल. ताईनं खूप सुंदर विषय घेतला त्या ठिकाणी. प्रकाश स्वयं प्रकाशवंत परमात्मा आहे.
ज्या व्यक्तीनं, एक उदाहरण माझा विषय करतो समजून देण्याकरता माझं उदाहरण. मी सप्त्याची तारीख घेतली, मला सप्त्याची तारीख बाहेर ठिकाणी मिळाली, पण त्या गावामध्ये कधीच मी गेलो नाही. एका व्यक्तीने मला, त्या गावामधल्या व्यक्तीने तारीख घेतली, फोनवर अगोदर भेट झाली, पण त्या गावामध्ये मी कधीच गेलो नाही. एक उदाहरण घेतो, ध्यान कसं करावं. ध्यान ताईने सुंदर विषय घेतला, मला खूप सखोल विषय होता तो. आनंदाचं ध्यान कसं करावं? करा आनंदाचे आनंदाचे ध्यान, वेळ जाईल निघून. ऐकलं, करावं आनंदाचे ध्यान. लाव डोळे, घराकडे पाहणं सुरू नाही, चर्मदृष्टी लावले, काय दिसणं सुरू झालं? घर कसं आहे, दरवाजे कुणीकडे आहे, पैसे कुठे ठेवले, वावरात वानर गेले काय नाही, लावले डोळे, काय पाहून राहिला?